विधानसभा जशा तोंडावर यायला लागल्या तसतसं नगरच्या राजकारणामध्ये वेगवेगळे रंग, वेगवेगळे बदल दिसायला लागले. मागील काही दिवसांचा जर विचार केला आणि Newasa मतदारसंघ जर डोळ्यासमोर ठेवला तर माजी मंत्री आमदार shankarrao gadakh यांच्या अडचणीत वाढ होताना दिसत आहेत. त्यातच आता मुळा एज्युकेशनचं एक प्रकरण समोर आलंय आणि त्या प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल असंही म्हटलं जात आहे. नेमकं हे तपासचक्र आत्ताच का सुरू झालं? नेमकं काय आहे हे प्रकरण? आगामी विधानसभेच्या हिशोबानं वेगवेगळे काही महायुतीचे प्लॅनिंग आहेत का, किंवा गडाखांना हे कितपत जड जाईल याविषयीच माहिती देणारा हा रिपोर्ट. नमस्कार, मी vijay gobare आणि आपण पाहत आहात charcha honarach हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेत्यांपैकी एक म्हणजे गडाख कुटुंब. ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख यांचं महाराष्ट्रातील राजकारणात मोठं योगदान आहे. त्यानंतर आमदार shankarrao gadakh यांनी आपले राजकीय स्थान तसंच टिकून ठेवलं. राज्यात झालेल्या राजकीय फुटाफुटीनंतर ते उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिले, परंतु मागील काही दिवसांपासून त्यांच्या अडचणीत वाढ होताना दिसते. त्यांच्या रिलेटेड काही प्रकरणं चौकशीसाठी आता समोर येत आहेत. 3 वर्षांपूर्वी राज्याच्या राजकारणात मोठी राजकीय उलथापालथ झालेली पाहायला मिळाली. त्यावेळी अनेक आमदार महायुतीसोबत गेले, मात्र आमदार shankarrao gadakh यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली नाही, ते त्यांच्याशी एकनिष्ठ राहिले. याचा फटका गडाख यांना बसत असल्याचं सध्या बोललं जातंय. मतदारसंघासाठी निधी नाही, संस्थेच्या चौकशा सुरू झाल्यात, कारखाना अडचणीत, अशा विविध संकटांचा सामना सध्या गडाख यांना करावा लागतोय. आता नुकतंच आणखी एक प्रकरण देखील समोर आलंय. सोनई येथील मुळा एज्युकेशन सोसायटीने वन जमिनीवर बेकायदा पद्धतीने ताबा घेतला, हजारो झाडांची कत्तल करून त्या ठिकाणी इमारत बांधली, तसंच संस्थेने खोटे कागद बनवले. त्यामुळे संस्थेची जागा वन विभागाने ताब्यात घेऊन मुळा एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्ष विश्वस्तांवर कारवाई करावी असा अर्ज नुकताच मुंबई येथील कुलाबा पोलीस ठाण्यात काही जणांनी दाखल केला. या प्रकरणी कुलाबा येथील पोलिसांनी सोसायटीच्या कर्मचाऱ्यांचे जबाब देखील घेण्यास सुरुवात केली अशी माहिती आहे. त्यामुळे या प्रकरणी पुन्हा एकदा गडाखांच्या अडचणी वाढतील का अशी शक्यता निर्माण झाली. पण हे तपासचक्र आत्ताच का फिरू लागलंय याबाबत अनेक चर्चा देखील सुरू झाल्या. विधानसभा निवडणुका आता तोंडावर आल्या. साधारण नोव्हेंबर महिन्यात या निवडणुका लागतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. नेवासे मतदारसंघ हा गडाखांचा बालेकिल्ला समजला जातो. या मतदारसंघात विधानसभेला गडाखांचा वट जास्त चालेल असं म्हटलं जातं. आता गडाखांचा विचार केला तर ते सहकारातील नेते आहेत. अगदी दिग्गज नेते जरी म्हटलं तरी हरकत नाही. कारखाना असेल किंवा संस्था असेल, यामुळे गडाखांचा संपर्क किंवा गडाखांचा राजकीय परिणाम हा नेवाशासह राहुरी, कोपरगाव, पाथर्डी, शेवगाव या मतदारसंघातील अनेक भागांपर्यंत होतो. त्यामुळे आगामी निवडणुकात गडाखांचा हाच प्रभाव कमी करण्यासाठी त्यांना अडकवण्याचा प्रयत्न होतोय अशी चर्चा सध्या नागरिक करतायत. आता या चर्चेत किती सत्यता आहे हा त्या चर्चा करणाऱ्या नागरिकांचा विषय राहिला. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गडाखांच्या मागे तपासचक्र का सुरू झालंय? तुमचं मत कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.